कोणत्याही स्त्रीला आपल्या कुटुंबियांना जेवू घालताना खूप समाधान मिळतं, आनंद मिळतो. घरातले सगळे पोटभर जेवले की आपलंही पोट भरलंय इतका समाधान त्यात दडलेलं असतं. पण हे इतकं सहज नसतं. त्यामागे खूप परिश्रम असतात. तुमच्यासमोर जेव्हा सुग्रास जेवणाचं ताट येतं तेव्हा त्याच्यामागे प्रत्येकाच्या आवडीनिवडी, पथ्यपाणी, उपास, फराळ या सगळ्याचा विचार झालेला असतो. घरातल्या पुरुषांना या सगळ्याची माहिती नसते, म्हणून कदाचित जाणीवही नसते. त्यामुळे नेहमीच येणाऱ्या या जेवणाचं त्यांना काही फारसं अप्रूप वाटत नाही किंवा कौतुक वाटत नाही आणि एखादा पदार्थ छान झाला तर तो आवर्जून सांगावा म्हणजे तिला बरं वाटेल असंही वाटत नाही. हळूहळू स्त्रियाही हे सगळं स्वीकारतात आणि आपलं आयुष्य चालू ठेवतात. पुरुषांचं एक जाऊ द्या, पण मला नेहमी एक प्रश्न पडतो, घरातल्या वयस्कर स्त्रिया किंवा समवयस्कर स्त्रिया ज्यांना या कष्टाची माहिती आहे, ज्यांनी हे सगळं पूर्वी केलेलं आहे, त्यांना हे कष्ट आता दिसत नाहीत का? ज्या स्त्रीनी आपल्यासाठी सगळं छान रुचकर जेवण बनवलेलं आहे तिच्या त्या कष्टासाठी दोन कौतुकाचे शब्द बोलावेत असं त्यांना वाटत नाही का? जेव्हा घरातली स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या कष्टाला लक्षपूर्वक दुर्लक्ष करते तेव्हा मला त्या गोष्टीचं आश्चर्य आणि वाईट एकाच वेळी वाटतं.